मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार आणि आज थोडासा उशीर झालाय, का तर श्रीपादला कालपासून ताप येतोय. म्हणजे काल आहे ना मी ना म्हणजे कालचा ब्लॉगचा ब्लॉग आहे ना मी सुरुवात केली होती, पण नंतर अकरा वाजता ना याच्या शाळेतनं फोन आला की श्रीपादला ताप आलेला आहे म्हणून. त्याच्यामुळे मग पूर्ण दिवस काल त्याच्याकडेच गेला आणि रात्री पण त्याला खूप ताप आला, म्हणजे अचानकच ताप आला त्याला काल शाळेमध्ये. थोडंसं सकाळी वाटत होतं त्याच्या चेहऱ्यावरनं, त्याला म्हणत पण होतं की नको जाऊ, पण त्याने काय ऐकलं नाही, तरी पण तो शाळेत गेला आणि मग आलाच त्याला शेवटी शाळेमध्ये त्रास, म्हणजे ताप आलाच त्याला शेवटी. आणि मग नंतरून रात्री पण मग रात्री इतकं झोपायला उशीर, म्हणजे त्याला परत ताप आला होता रात्री. आणि मग आम्ही दोघं जण चार वाजता झोपलोय है ना, म्हणजे त्याला नंतरून भूक पण लागली ताप उतरल्यानंतर. मग जेवू घातलं. त्याचे बाबा त्याला म्हणत होते अरे मी बसतो तुझ्याजवळ, आईला झोपून दे, पण काही ऐकत नव्हता. आणि शेवटी चार वाजता झोपले. डोळे म्हणजे हे दुखतंय अक्षरशः माझं. ठीक आहे, आता काय करणार, लहान मुलांचं फार विचित्र असतं, कधी काय होईल त्यांच्यावर सांगता येत नाही. तर आता बरं आहे, ओके, आता उठलाय झोपेतनं. त्याला उठवलं म्हणजे की उठ आता काहीतरी ब्रश वगैरे ब्रश वगैरे करून खा काहीतरी. तर मग तुम्हाला आज आहे ना ब्लॉग येणार नाहीये, तर म्हणजे कालचा. मुलं आजारी पडले की काही सुचत नाही आणि अचानक थंडी पडायला लागली ना, एकदम थंड वातावरण झालं त्याच्यामुळे. चला मग आज दिवसभरात काय काय होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असतील ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता इथे वाजले दहा, बाकी सकाळचं सगळं आवरलेलं आहे माझं. आता लागायचंय स्वयंपाकाला. आता स्वयंपाकात काय काय त्याच्या आवडीचं, त्याला म्हटले काय खायचंय तुला सांग, काय खायचंय, तो म्हणतो काही चालेल. पण बघूया आता काय हो म्हणजे काय बनवते स्वयंपाकात, बघू तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर चला, हे सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि काय काय केलंय ते तुम्हाला दाखवते मी.
तुम मेरा बिजनेस खराब कर रहे हो। डोमिनिक ड्राइव करता है तो कमाल करता है, लोगों की भीड़ लग जाती है, वो हर चीज मांगते हैं जो उसके पास होती है और वो कैश पे करते हैं।
पण माझ्या ताटामध्ये आहे
ये बंगला डोमिनिक के पास सुनकर बुरा लगेगा।
थोडंसं, म्हणजे पोळी नाही माझ्या ताटामध्ये, कारण की माझं डायटिंग चालू आहे, तुम्हाला सांगितलं मी.
डोमिनिक ने कहा क्या कि तुम्हें निकाल दिया?
थांबा, काय काय भाज्या बनवल्या ते दाखवते मी तुम्हाला.
मुझे निकाल दिया? हाँ।
आणि आज काय स्वयंपाक असा शेअर नाही केला, पटकनी करायचा होता, याला श्रीपादला खाऊ घालायचा होता, तो जेवण करून बसलाय.
और तुमने काम किया था। तुम्हें क्या लगता है क्या कहा होगा?
आदित्य जेवतोय, रुचिका पण जेवली.
मैंने कहा मैं कि आदमी मुश्किल से मिलते हैं।
थांबा तुम्हाला दाखवते काय बनवलंय ते. आता इथे बनवली पनीरची भाजी आणि म्हणजे ही आयती रुचिकाने बनवली आहे, म्हणजे पॅकेटमधली, जस्ट पॅकेट टाकायचं म्हणजे दुधामध्ये मिक्स करून आणि पनीर, अशी ही पनीरची भाजी म्हणजे श्रीपादला आवडते म्हणून केली आहे. आणि डाळ कोबी आणि इथं आहे दही आहे, म्हणजे फोडणीचं दही, आणि इथं आहे राईस, म्हणजे डाळ मिक्स असा राईस आहे. असं आहे माझं जेवण. चला आता हे जेवण जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आता किती वाजले तिथं, दीड वाजलेला आहे. चला तर आहे ना, तुम्ही आता बघितलंच, मी आता बाहेर गेली होती. छान असं क्रिसमसचं आहे ना, इतक्या छोटे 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 आणि छान छान गोष्टी आलेल्या आहेत ना. म्हणजे यांचं आहे ना थोडंफार सामान आणायचं होतं मला, आणि ना भाज्या पण ते पण म्हटलं बघावं, मेथी आणि कोथिंबीर नव्हती मला, तर ते पण पण मेथी तीस रुपयाला गड्डी, जी डिसेंबरमध्ये पाच आणि दहा रुपयाला जी मेथीची भाजी भेटते ती आता तीस रुपयाला भेटते. आणि जे ना मागच्या आठवड्यामध्ये ना वटाणे चाळीस रुपये वगैरे असे किलो होते, ते एकदम भाव वाढून गेला, ऐंशी रुपये किलो आणि असं अचानक सगळ्या भाज्यांचे भाव वाढून गेलेत. असू दे आता काय, भाज्या आणल्या आहेत मी थोड्याफार, मला ज्या हव्या होत्या, म्हणजे काकडी आणि ते मला सॅलडसाठी ते हवं होतं ते आणलंय. आणि अजून बरंचसं असं यांना पेन वगैरे असं काय काय छोटे छोटे सामान आणायचं होतं ते सगळं घेऊन आली मी. आणि मला थोडासा वेळ झाला कारण की मी मला कोणतरी एक जण भेटलं, बोलत बसली मी, ओळखीच्या होत्या त्या, त्याच्यामुळे मग तिथं माझा थोडाफार वेळ गेला. आणि आता आहे ना मी यांना आहे ना म्हणजे आता सकाळची थोडीशी भाजी, म्हणजे दोन्ही पण थोड्या थोड्या भाज्या आहेत, तर मग पोळ्या पण आहेत, तर मग आता वेगळं मी असं काही बनवणार नाहीये. तर मी आता त्या पोळ्यांचा आणि भाजीचा यांना आहे ना तिघांना पण रोल करून देणार आहे. माझं तर नाहीये संध्याकाळचं, म्हणजे डायटिंगचं थोडंफार मी ना ओट्स खाणार आहे. आणि अजून एक रेसिपी करणार आहे, ती तुम्हाला सांगणार आहे थोड्या वेळाने. पण आता या तिघांना आहे ना रोल करून देते आणि काय काय टाकते मी त्याच्यामध्ये ते तुमच्या तुमच्यावर शेअर करतेच मी. तर चला, आणि रुचिकाने पण आज एक खूप छान गोष्ट बनवली आहे, कारण की तिला म्हणजे असं बनवायला काही काही नवीन बनवायला तिला खूप आवडतं खरं, ते पण तुम्हाला दाखवायचं आहे मला. तर आता पहिले ना यांना करून देते आणि मग बोलते. असेल नीट ठेव ते दहीचा हळू सावकाश ठेव.
थंडी वाजते. तर आता इथे ना सकाळची आहे कोबीची भाजी. तर मग आता आणि आता रोलसाठी मी काय केलंय, एक कांदा छान असा आहे ना बारीक चिरलेला आहे आणि चीज आणि आता मॉयनीज आणि जे सॉस आहे तो एकत्र करायचा. तर आता म्हणजे कसं मुलांना आहे ना पिझ्झा खाण्याचं जे हे असतं ते पण कंप्लीट होतं. आता जर शिमला मिरची याच्यात जर टाकायची असली तर शिमला मिरची पण घेईल मी आता अजून एक शिमला मिरची, म्हणजे त्यांना विचारायला त्यांना खायची का. आणि मस्तपैकी आपला पोळी पोळीचा म्हणजे भाजी पोळी मिक्स असा पिझ्झा तयार होईल. म्हणजे ना आता अशी भाजी आणि पोळी यांनी खाल्ली नसती, मग वेगळं काहीतरी म्हणून आहे ना मग असं थोडंफार चटपटीत करून दिलं ना की भाजी पण संपते, प्लस बाकीच्या ह्या काही भाज्या ह्या पण पोटात जातात, सगळंच होतं. आणि रात्रीचा मेन म्हणजे प्रश्न मिळतो की भाजीला काय करायचं ते असं. तर चला आता हे करून घेते आणि म्हणजे तुम्हाला दाखवते मी आता कसं करते.
तर आता सगळ्यात पहिले मी इथं पोळी घेते आहे आणि पोळीला आहे ना छानपैकी ना आपण आहे ना तेल लावून घ्यायचं. जर तुम्हाला बटर आवडत असलं ना तर बटर पण तुम्ही इथं लावू शकता. दोन्ही साईडनं आहे ना पहिले छानपैकी तेल लावून भाजून घ्यायची ती पोळी. आणि तुम्हाला जर असं म्हणजे खूप कुरकुरीत किंवा असं नको असलं ना तर थोडीशी भाजायची पोळी. आणि मग नंतर दोन्ही साईडने तेल लावल्यानंतर मग त्याच्यावर आपल्याला जो आपण सॉस बनवलेला आहे म्हणजेच केचप आणि मॉयनीज असं मिक्स करून आपण जो सॉस बनवलेला आहे तर तो छानपैकी ना पोळीला लावून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जी भाजी त्याच्यावर टाकायची आहे ती भाजी टाकायची. त्याच्यानंतर म्हणजे आता माझ्याकडे कोबीची भाजी आहे म्हटल्यानंतर मग मी आता इथं कोबीची भाजी त्याच्यावर टाकणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मग कांदा, शिमला मिरची किंवा तुम्ही याच्यावर आहे ना जर तुम्हाला आवडत जर असलं ना तर तुम्ही याच्यावर कॉर्न पण टाकू शकतायत किंवा गाजर किसून असंही टाकू शकतायत. म्हणजे आपल्याला जशा हव्या म्हणजे भाज्या हव्या आहेत तशा आपण याच्यावर टाकू शकतो आहे. तर आता मी याच्यावर आहे ना यांना जेवढं हवं आहे तेवढंच मी आता टाकते आहे. फक्त आता भाजी टाकली मी कोबीची आणि त्याच्यानंतर मग याच्यावर कांदा आणि छानपैकी असं चीज टाकणार आहे मी. आणि चीज आहे ना आता मी हा रोल करणार आहे. जर तुम्हाला जर रोल जर नसेल करायचा तर तुम्ही मग फक्त आहे ना एक दोन ते तीन मिनटं आहे ना याच्यावर म्हणजे ना प्लेट अशी झाकून घेऊ शकतात, म्हणजे जे चीज आपण टाकलेलं आहे ते वितळेल. तर मग मी आता रोल बनवणार आहे. तर पोळी ना आता मी छानपैकी ना अशी ना घट्ट बंद करून घ्यायची आणि एक दोन ते तीन मिनटं आहे ना आपण छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे हे चीज आहे ना पूर्णपणे वितळेल. आणि आता थोडंसं मी तेल पण टाकणार आहे कारण की थोडीशी अशी क्रिस्पी छान वाटतो रोल. बघू शकता ह्या पद्धतीने.
तर बघितलाच मस्त असा झालेला आहे आणि कुरकुरीत मेन म्हणजे. आणि आता हा असा पण खाऊ शकतोय आपण, किंवा आता मी यांना आहे ना असे तीन पार्ट्स करून देणार आहे. मस्त आणि पोळी व्हेज पिझ्झा असं म्हणू शकतो, किंवा रोल, हा रोल पण म्हणू शकतोय, कारण की ना पोळी व्हेज रोल पण आहे ना मस्त असं पिझ्झा सारखं पण खाऊ शकतोय आपण आणि रोल सारखं पण, जसं आपल्याला हवं तसं. मस्त आणि बघू शकता तुम्ही, थोडंसं जवळून दाखवते मी, मस्त आणि क्रिस्पी झालेलं आहे. तर आता दुसरं पण करते. रुचिका आणि श्रीपादला आत्ता नाही खायचं आहे, कारण की त्याने मग मगाशी थोडंफार काहीतरी खाल्लं होतं आणि आता परत त्याचं अंग गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे तो म्हणे आई मला आता खायचं नाही. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, तुला दुसरं असं काहीतरी करते हलकं फुलकं, जर त्याला खायचं असलं तर. तुझं पण होतंय तर आहे ना नक्की ना, जर भाजी उरली जर असेल ना सकाळची किंवा आपण रात्रीची दुसऱ्या दिवशी सकाळी पण आपण आहे ना असं करू शकतोय. मेन म्हणजे टेस्टी पण होतं आणि सगळ्या भाज्या पण संपतात आणि मुलांच्या पोटात पण जातात आणि मोठ्यांच्या पण, मोठ्यांना पण आवडीने आपण खाऊच म्हणजे, कारण की खूप छान लागतं. मी खरंच तेच सांगते, इतकं टेस्टी लागतं ना. चला आता आहे ना बाकीचं रुचिकाला देते आणि मग आता आम्ही इथं बनवतोय रुचिका आणि मी गरम गरम असं हॉट चॉकलेट. म्हटलं श्रीपादला पण थोडंसं द्यावं,
चॉकलेट गरमच असतं.
ते माहिती गरमच असतं ग, पण श्रीपादसाठी त्याला पण जरासं आहे ना प्यायचंय, गरम गरम त्याला पण बरं वाटेल. चला तुम्हाला दाखवते मी. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता काय काय टाकायचं, तर आता आहे ना सगळ्यात पहिले आहे ना कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आता कोको पावडर असं मिक्स करायचं <laughs> चिकन आणि थोडंसं आहे ना आता मिक्स करून किंवा दूध घ्यायचं किंवा थोडंसं पाणी घेतलं तरी चालणार आहे. आणि दुधामध्ये टाकायचं. घे दूध, घे ना घे ना. गुठळ्या होऊन नाही द्यायच्या फक्त.
वा, ही हिने काम केलंय कधी सांडलं नाही असं होऊच शकत नाहीये. हे मिश्रण आहे ना याच्यात टाकते ती आणि त्याच्यानंतर लगेच याच्यामध्ये ना चॉकलेट टाकायचं आहे, मीठ थोडंसं म्हणजे एकदम असं पिंच भरून मीठ आणि मग काय टाकायचं, थोडीशी साखर चवीनुसार टाकायची साखर याच्यात साखर याच्यामध्ये. आवाजच निघाला नाही माझा, नाही ना आवाजच निघाला नाही. नंतर रुचिका साखर टाकते त्याच्यात. वा, आणि थोडंसं मीठ टाक, लिटिल बिटिल लिटिल, ओ ओ परत परत परत. बस आलो, मिक्स कर आता. चॉकलेट टाकायचं राहिलं आहे, मेन तर पार्ट चॉकलेट आहे. तिने चॉकलेट टाकलंय आणि बघू शकता सांडलंय परत. तर आता ते तिकडे होतंय, रुचिका त्याच्यात चॉकलेट टाक म्हणजे थोडंसं अजून थोडं चॉकलेट टाकते, तोपर्यंत मी यांना जेवायला वाढते. हे पण आले इथं झाले आणि रुचिका आपली चालली इथं चाय चाय. रुचिका म्हणे इटलीचे लोक असे चाय चाय विकतात. चला आता आहे ना, हे बघा इथे ना ही माझी कपबशी आहे स्पेशल, आणि इथे एक श्रीपादला याच्यात देणार थोडंसं म्हणजे, आणि बाकीच्यांना कप घ्या त्यांचे त्यांचे. तिने तिचा कप घ्यायचा, आदित्य आदित्यचा कप घेतला, मी श्रीपादचा आणि माझं स्वतःच घेतलेला आहे, है ना. चला वा मस्त दिसतंय. मी एवढं पिणार नाही. आणि आणि हे श्रीपादसाठी थोडंसंच त्याला, कारण की ना आता काय हवंय तुला, चला आता त्याला देते आणि मग बोलते. आता कसं झालं बघते मी, टेस्ट करून बघते. काय झालं ग, मी परत पाडलं चोको चिप्स, ह्या सारखं सांडते. आहा मस्त एकदम. हवंय का? घेते घेते बर, मस्त एकदम गरम गरम. तर मी इथे ना ब्लॉग एंड करणार होती, पण माझ्या लक्षात आलं की मी ते रुचिकाने काय बनवलंय ते दाखवलंच नाही. हे बघा तिने बनवलेला आहे बॉक्स. तिची आत्ताच एक्झाम झाले, म्हणजे फायनल एक्झाम नाही, हा प्रिलियम्स झाले तिचे, पण मग तिला आजचा दिवस असा हे होता, फ्री होता, तर मग तिला आवड पण आहे अशा गोष्टी बनवायच्या, त्याच्यामुळे मग ती तिने दुपारी दोन बनवले, हा एक आणि एक छोटा बनवला आहे. आणि तिच्या फ्रेंडचा बर्थडे पण आहे म्हणून पण केला आहे. ती आता याच्यामध्ये देणार आहे. ती रेबिन बांधते म्हणजे बॉक्सला. बेटा उघडून दाखव ना, नंतर बांध. <laughs> थांब एक मिनिट. छान असं हा कवर करायचंय तिला.
त्याला कव्हर करायचं.
ठीक, तर असं तिने बनवलेलं आहे मस्त असं. तिला अशा काही काही गोष्टी बनवायला खरंच खूप आवडतं लहानपणापासूनच म्हणजे तिचं. तर आता उद्या संडे आहे, बघूया उद्या काय येते, त्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेलच मी तसं तुम्हाला. तर चला मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा, आणि रोल किंवा तुम्ही पिझ्झा म्हणू शकता कसा वाटला ते पण नक्की सांगा, आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, सगळे घरातले ना आवडीने खातील. रुचिका इथे पिते हॉट चॉकलेट. तर चला मग भेटूया मग पण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.